महाराष्ट्रात सर्वात जास्त धुकं पडणारी दहा पर्यटन स्थळे. मित्रांनो, हिवाळा सुरू झाला की महाराष्ट्राचा निसर्ग हा त्याच्या वेगळ्याच रूपात दिसू लागतो. विशेषतः थंडगार हवा, शांत वातावरण आणि सकाळी पसरलेली पांढऱ्या धुक्याची चादर यामुळे अनेक पर्यटन स्थळे स्वर्गासारखी भासतात. काही ठिकाणी सकाळच्या वेळी धुक्याची चादर इतकी दाट पसरलेली असते की संपूर्ण परिसर रहस्यमय वाटतो आणि थंड हवेसोबतच निसर्गाचे वेगळेच सौंदर्य अनुभवायला मिळते. अशातच आज आपण महाराष्ट्रात सर्वात जास्त धुकं पडणारी दहा पर्यटन स्थळे कोणती आहेत याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला फॉलो सबस्क्राईब करून व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर दहा, दापोली. दापोली हे कोकणातील समुद्रकिनारी वसलेले ठिकाण असून हिवाळ्यात इथे सकाळी धुकं आणि थंड वारा जाणवतो. समुद्रकिनाऱ्यावर पसरलेले धुकं आणि शांत वातावरण हे दृश्य अतिशय मनमोहक असतं. हिवाळ्यात दापोली हे ठिकाण गर्दीपासून दूर, शांत आणि निसर्गसंपन्न अनुभव देतो. समुद्र, थंड हवा आणि कोकणी वातावरण यामुळे हे ठिकाण वेगळंच वाटते. नंबर नऊ, जव्हार. जव्हार हे पालघर जिल्ह्यातील एक आदिवासी आणि निसर्गरम्य ठिकाण आहे. हिवाळ्यात सकाळी इथे धुक्यामुळे संपूर्ण परिसर गूढ आणि सुंदर दिसतो. डोंगर, धबधबे आणि जंगल यांचा सुंदर संगम जव्हारला खास बनवतो. आदिवासी संस्कृती, निसर्ग सौंदर्य आणि शांतता अनुभवण्यासाठी जव्हार हे हिवाळ्यात भेट देण्यासारखे ठिकाण आहे. नंबर आठ, तोरणमाळ. तोरणमाळ हे नंदुरबार जिल्ह्यातील एक कमी प्रसिद्ध पण अत्यंत सुंदर हिल स्टेशन आहे. हिवाळ्यात इथे सकाळी धुक्याची चादर पसरलेली दिसते. शांत वातावरण, थंड हवा आणि गर्दी नसलेला परिसर यामुळे तोरणमाळ निसर्गप्रेमींसाठी स्वर्गासारखा आहे. हिवाळ्यात इथे फिरताना मनाला खूप शांती मिळते आणि निसर्गाशी जवळीक साधता येते. नंबर सात, इगतपुरी. इगतपुरी हे नाशिक जिल्ह्यातील एक सुंदर हिल स्टेशन असून हिवाळ्यात इथे सकाळी व संध्याकाळी धुकं पसरलेले असते. सह्याद्रीच्या रांगा, धरणे आणि हिरव्यागार दऱ्या यामुळे इगतपुरीचा निसर्ग हिवाळ्यात खूपच खुलतो. ध्यानधारणा, ट्रेकिंग आणि निसर्ग अनुभवण्यासाठी हे ठिकाण ओळखले जाते. थंड हवामानामुळे इगतपुरी हिवाळ्यात शांत आणि आल्हाददायक वाटते. नंबर सहा, पाचगणी. पाचगणी हे थंड हवेचे ठिकाण असून हिवाळ्यात तिथे सकाळी दाट धुकं पाहायला मिळते. टेबल लँड परिसरात उभे राहिल्यावर धुक्यामुळे ढगावर चालत असल्याचा भास होतो. थंड वातावरण, स्वच्छ हवा आणि शांत परिसर यामुळे पाचगणी हिवाळ्यात पर्यटकांना आकर्षित करते. कुटुंबासमवेत वेळ घालवण्यासाठी, निसर्ग पाहण्यासाठी आणि आरामदायी सुट्टीसाठी हे ठिकाण अतिशय योग्य आहे. नंबर पाच, अंबोली घाट. अंबोली घाट हा कोकण आणि सह्याद्रीला जोडणारा प्रसिद्ध घाट आहे. हिवाळ्यात इथे थंड हवा आणि सकाळचे धुकं असलेले वातावरण अधिकच सुंदर असते. गर्दीपासून दूर असलेला हा परिसर शांतता शोधणाऱ्यांसाठी योग्य आहे. आंबोलीतील हिरवीगार जंगले, घाटातील रस्ते आणि नैसर्गिक शांतता हिवाळ्यात वेगळाच आनंद देते. निसर्गप्रेमी आणि छायाचित्रकारांसाठी अंबोली घाट हे ठिकाण हिवाळ्यात खास बनते.
नंबर चार, माळशेज घाट. माळशेज घाट हा सह्याद्री पर्वतरांगांमधील सुंदर घाट असून हिवाळ्यात तो धुक्यांमुळे अधिकच नयनरम्य दिसतो. वळणावळणाचे रस्ते, उंच कडे आणि दऱ्या यामुळे सकाळच्या वेळी धुक्यातून प्रवास करताना एखाद्या चित्रपटातील दृश्यासारखा अनुभव मिळतो. हिवाळ्यात इथे शांतता असते आणि निसर्गप्रेमींसाठी हे ठिकाण अतिशय आकर्षक ठरते. रोड ट्रिप, फोटोग्राफी आणि निसर्ग निरीक्षणासाठी माळशेज घाट हिवाळ्यात सर्वोत्तम आहे. नंबर तीन, भंडारदरा. भंडारदरा हे सह्याद्री पर्वतरांगामध्ये वसलेले निसर्गरम्य ठिकाण असून हिवाळ्यात इथे धुक्याचे अप्रतिम दृश्य पाहायला मिळते. नोव्हेंबर ते फेब्रुवारी दरम्यान सकाळी संपूर्ण परिसर दाट धुक्याने झाकलेला असतो. ऑर्थर लेक, रंधा धबधबा आणि विल्सन धरणाच्या आजूबाजूचा परिसर धुक्यातून हळूहळू दिसू लागतो, जो अत्यंत मंत्रमुग्ध करणारा अनुभव देतो. कळसुबाई पर्वताच्या पायथ्याशी असल्यामुळे येथे थंडी अधिक जाणवते. शांतता, निसर्ग, फोटोग्राफी आणि कॅम्पिंगसाठी भंडारदरा हिवाळ्यात सर्वोत्तम ठिकाण मानले जाते. नंबर दोन, लोणावळा खंडाळा. लोणावळा आणि खंडाळा ही मुंबई व पुण्याजवळील प्रसिद्ध पर्यटन स्थळे असून हिवाळ्यात इथे सकाळी दाट धुके पडते. टायगर पॉइंट, लॉयन्स पॉइंट आणि राजमाची परिसरात उभं राहिल्यावर खाली काहीच दिसत नाही, फक्त ढगांचा अथांग सागर दिसतो. हिवाळ्यातील थंड हवा आणि धुक्यामुळे हे ठिकाण रोमॅन्टिक आणि शांत वाटते. वीकेंड ट्रिपसाठी, फॅमिली टूरसाठी आणि कपल्ससाठी लोणावळा व खंडाळा ही ठिकाण अतिशय खास अनुभव देतात. नंबर एक, महाबळेश्वर. महाबळेश्वर हे महाराष्ट्रातील प्रसिद्ध हिल स्टेशन असून हिवाळ्यात ते धुक्याची राजधानीच बनते. सकाळी लवकर उठल्यास संपूर्ण परिसर पांढऱ्या धुक्याने झाकलेला असतो. Wilson Point, Arthur Seat, Kate's Point या ठिकाणांवरून ढगांचा समुद्र पाहायला मिळतो. थंड हवामान, स्ट्रॉबेरी फार्म्स आणि शांत वातावरण यामुळे महाबळेश्वर हिवाळ्यात विशेष आकर्षक ठरते. पर्यटकांसाठी चालणे, फोटोग्राफी, निसर्गदर्शन आणि आरामदायी सुट्टीसाठी हे ठिकाण अत्यंत लोकप्रिय मानले जाते. तर मित्रांनो, आज आपण महाराष्ट्रात सर्वात जास्त धुकं पडणारी दहा पर्यटन स्थळे कोणती आहेत याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला हिवाळ्यात महाराष्ट्रातल्या कोणत्या ठिकाणाला भेट द्यायला आवडेल ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनेलला फॉलो सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.